एक मिनट, माइक लगा सर.
थोडं पाठीमागे आले तर सगळ्यांनाच होऊन जाईल. थोडं पाठीमागे.
थोड़ा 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 यार.
पीछे पीछे आ जाओ. या पाठीमागे, या पाठीमागे या.
ठीक आहे, ठीक आहे, हां बोला.
मागे मागे सारखं ना.
माईक थोडं खाली घ्या, माईक.
सर, आज कालची जी घटना थोडीशी झाली, ती वातावरण टाईट झालं, त्या पार्श्वभूमीवर आज तुम्ही पाहणी करायला इथे आला आणि शहरामध्ये वातावरण सुद्धा आता वाढत चाललेलं, तिथं हर्सुलमध्ये सुद्धा एक रोज बैठका होत आहेत आणि तिथं ते वातावरण तापत चाललेलं आहे. तर याच्यापेक्षा मोठी कारवाई मोठं होऊ शकतो उद्या, अशी लक्षणं तिथं दिसत आहेत. काय तुमची तयारी राहील आणि कसं?
हे पहा की सर्वप्रथम जी काही अतिक्रमण काढण्याची जी मोहीम चालवली आहे ती माननीय उच्च न्यायालयाच्या सूचना आणि आदेशाप्रमाणे चालू आहे. उच्च न्यायालयाने जे काही आदेश दिलेले आहेत, सूचना दिलेल्या आहेत, त्याचं पालन महानगरपालिकेकडून तंतोतंत होत आहे आणि महानगरपालिकेच्या बरोबर अधिकाऱ्यांच्या बरोबर पोलीस विभाग, आमच्या आयुक्तालयातील प्रत्येक PI, ACP, DCP आणि कर्मचारी असतील आणि आमची RCP असेल आणि जे काही आमचे स्टाफ असेल तो बरोबर आहे. या अनुषंगाने माझं आणि आयुक्तांशी बोलणं झालेलं होतं. प्रत्येक स्तरावरती, पोलीस स्टेशन लेवलवरती, ACP, DCP आणि आयुक्त स्तरावरती देखील किंवा माझ्या कार्यालयात देखील सर्व संबंधितांची आणि लोकांची जे काही मागण्या होतात त्याच्या बैठका होत आहेत. लोकांना विश्वासात घेऊनच, त्यांच्या अडीअडचणी समजून घेऊन, कारण की माननीय पालकमंत्री महोदय, त्याचबरोबर माननीय मंत्री महोदय श्री सावे साहेब आणि इतर लोकप्रतिनिधी जे आहेत आपल्या शहरातील, जिल्ह्यातील, त्यांच्या समवेत देखील कलेक्टर ऑफिसला बैठक झालेली होती. त्यामध्ये देखील पालकमंत्री महोदय आणि मुख्यमंत्री महोदयांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने सर्व ठिकाणी लोकांना विश्वासात घेऊनच या ठिकाणी अतिक्रमण, जसं काल या ठिकाणी लोकांची विनंती होती की मार्किंग अपुरे राहिलेलं होतं. माझं आयुक्तांचं आणि वावळीच्या माझ्या अधिकाऱ्यांशी चर्चा झाल्यावरती लोकांच्या विनंतीप्रमाणे मान देऊन काल सर्वप्रथम आपण 11 ते माझ्या मते साधारणतः 3-3:30 वाजेपर्यंत मार्किंग आपण केलेलं आहे, जेणेकरून काय अतिक्रमण निघणार आहे बा त्याच्यामध्ये क्लिअर झाले आणि 11 वाजता जे मार्किंग केलं होतं ते आपण 3:30 वाजता पाडायला सुरुवात केली. त्यामुळे प्रत्येकाला ते काढायला देखील पुरेसा वेळ दिलेला आहे. महानगरपालिकेने या परिसरामध्ये या देखील पूर्वी देखील मार्किंग केलेलं होतं, त्याचबरोबर ती अनाऊन्समेंट केलेलं होतं, लोकांना वेळोवेळी सूचना दिलेल्या आहेत, बैठका झालेल्या आहेत. सगळ्या प्रक्रिया महानगरपालिकेने पूर्ण केलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने कालपासून अतिक्रमण काढायला सुरुवात केलेली आहे. आणि भविष्यात देखील सर्व नागरिकांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्याला चर्चा करून आपण त्यांचं समाधान करूनच आपण अतिक्रमणाची कारवाई पुढं चालू ठेवणार आहोत.
थांबवायचे आहे
एक लक्षात घ्या की परिस्थिती पाहून आम्ही निर्णय घेत असतो, झालं का नाही? कारण की या बाबतीमध्ये आयुक्त लेवलवरती, म्हणजे म्युनिसिपल आयुक्त आणि माझ्या लेवलवरती काही हर्सुलच्या नागरिकांच्या बैठका झालेल्या आहेत. नागरिकांशी चर्चा करून गरज वाटेल त्याप्रमाणे योग्य ते पोलीस कारवाई करतील.
सर, हिंदी में सर, आप जल्दी आओ, जल्दी आओ.
आ जाओ, आ जाओ, चलो आ जाओ.
अरे लोटो मत, लोटो मत.